जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
सरपंचाची VYAKYANN हाल सांगतो. जे गावात माणूस मेल्यावर लाकडं जमा करणे, सरण रचणे, जे पाच वर्षे माणसं जाळायचे काम करते आणि तेरा दिवस माणूस मेलेल्या घरीच राहते भूतासारखं, त्याची आत्मा वर जाती हे याच्या घरी जात आहे. आज ते भावकीचं बी काम पडू देत. असं जे वागतं असं समजायचं की याला ग्रामपंचायत लुटायसाठी उभं राहायचं. पण सदस्य जर झालं, ग्रामपंचायत सदस्य झालं तर पाच लाख कर्ज, सरपंच झालं पन्नास लाख कर्ज, दुसऱ्या निवडून आलं दोन एकर गेलं, तिसऱ्या निवडून आलं घरचं भूमी होऊन दुसऱ्याच्या दुकानावर कामाला राहिलं. हे इतिहास आहे. आणि जर लय नालायक निघलं, जर लय नालायक निघलं, सगळी ग्रामपंचायतमध्ये सगळ्या चोऱ्या केल्या, सगळे संडास खाल्ले, सगळ्या नाल्या उपसल्या, पण ध्यानात ठेव भाऊ, गावाचं, देवाचं आणि भावाचं खाणारा कधी भलं होत नाही. तुम्ही म्हणसाल तुम्हाला किती देणं आहे, मला एक देणं आहे आणि दोन घेणं आहे. माझ्या भाऊ मायात आहे, मी भावाच्या आत आहे, ही माझी व्याख्या आहे.